हा विजय मोहोळ विधानसभा मतदारसंघातल्या आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मेहनतीचा विजय आहे. अनेक जणांनी या विजयामध्ये फार मोठा हातभार लावला आहे. मी मोहोळ तालुक्यातल्या आणि या मतदारसंघातल्या मतदारांचं मनापासून आभार व्यक्त, त्यांना धन्यवाद देतो. हा मोहोळसाठी स्वातंत्र्य दिन आहे असं आम्ही समजतो. कालपर्यंत अजितदादा सोबत होतो, आजही अजितदादाच्या सोबतच आहे. या निवडणुकीमध्ये अजितदादांना मी सांगत होतो की राजन पाटलाच्या उमेदवाराचा पराभव होणार आहे. दादांना ते लक्षात आलं नाही. आता त्याचा पराभव करून दाखवल्यानंतर काल दादांनी अभिनंदन करायला फोन केला होता. त्यावेळेला मी त्यांना तेच म्हटलं की दादा, मी तुम्हाला सांगत होतो की राजन पाटलाच्या नादाला लागू नका, त्याच्या विरोधात प्रचंड रोष आहे, त्यांचा उमेदवार पडणार आहे. आज जर राजन पाटील तुतारीत गेले असते किंवा दुसऱ्या पक्षात गेले असते तर हा घड्याळाचा आमदार निवडून आला असता. एवढाच काय तो फरक. राजन पाटलाच्या विरोधातला आमदार निवडून येणार होता आणि राजन पाटलाच्या विरोधामध्ये पक्ष कुठला, पार्टी कुठली हा महत्वाचं नव्हतं, तर त्याच्या विरोधातला आमदार आम्हाला निवडून आणण्याची त्या ठिकाणची आमची आवश्यकता होती. आम्ही सगळे विरोधक एकत्र आलो आणि आम्ही त्या ठिकाणी त्या राजन पाटलाच्या उमेदवाराचा पराभव केला. आम्ही या निवडणुकीमध्ये कुठेही राज्यस्तरावरचा, देशस्तरावरचा कुठल्याही नेत्यावरचा विषय घेतला नाही. आम्ही कोणावर टीका पण केली नाही आणि कोणाचा विषयही आमच्या प्रचाराचा मुद्दा नव्हता. आमच्याकडे लाडकी बहीण पण नव्हती आणि आमच्याकडं कुठला जरांगे पॅटर्न असेल, ओबीसी पॅटर्न असेल, ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ही अन्यायाविरोधात, अत्याचाराच्या विरोधातली निवडणूक होती आणि ती आम्ही जिंकली.